नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविकेंचा ताप वाढणार आहे. आत्ता आपण पाहिल्याप्रमाणे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या वेळापत्रकामध्ये बदल झालेला आहे. तो बदल हा अंगणवाडी सेविकांसाठी चांगलाच आहे, कारण की बघा, ऐन उन्हाळ्यात अंगणवाडीचं वेळापत्रक बदललं गेलं नव्हतं, परंतु आता उद्यापासून अंगणवाडीचं वेळापत्रक हे बदलणार आहे. त्यामुळे सर्व सेविकांसाठी ही एक आनंदाची आणि महत्त्वाची गोष्ट आहे. परंतु जरी उन्हाळा उन्हाळा सुरू झाला असेल, अंगणवाडी सकाळच्या वेळेस जरी सुरू झाली तर आता अंग अंगणवाडी सेविकेंना त्यांची जी कामे आहेत ती कामे तर पूर्ण करावीच लागणार आहेत. आणि सोबतच आता लवकरच एप्रिल महिना येत आहे, तर एप्रिल महिन्यामध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना घरोघरी जाऊन सर्वे करावा लागणार आहे. आणि त्या सर्वेसोबतच अंगणवाडी सेविकांना आता बघा घरोघरी जाऊन एप्रिलमध्ये त्यांचा सर्वे असतो, तो सर्वे तर त्यांना प्रत्येक वर्षी हा करावाच लागतो. परंतु आता अंगणवाडी सेविकांना घरोघरी जाऊन सर्वेसोबतच लाडक्या बहिणींच्या घरात कार आहे किंवा नाही ही सुद्धा चौकशी करावी लागणार आहे. ती कशा पद्धतीने करावी लागणार, कोण अंगणवाडी सेविकांना याच्यामध्ये काय महत्त्वाची भूमिका असणार, अंगणवाडी सेविकेंनाच का निवडलं, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, टायटल काय आहे तुम्ही पाहू शकता, अंगणवाडी सेविका घरी येणार आणि लाडक्या बहिणींच्या घरात कार आहे का हे तपासणार. हो, ही गोष्ट खरी आहे. जरी वरिष्ठांकडून अजून आपल्याला आदेश आला नसले तरी लवकरच आता आपल्याला वरिष्ठांकडून आदेश येणार आहेत आणि ते कशा पद्धतीने असणार ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. बघा, प्रत्येक जिल्ह्यातील, बघा इथं एका जिल्ह्याचा आकडा नाही, प्रत्येक जिल्ह्यातील ज्या लाडक्या बहिणी आहेत या लाडक्या बहिणी आता रडारावर आहेत. कुटुंबामध्ये वाहन आढळल्यास लाभ बंद होणार, वरिष्ठांकडून लवकरच याची आदेशाची अंमलबजावणी होणार आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या घरी कार आहे किंवा नाही याची तपासणी लवकरच प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुरू होणार आहे. त्या अनुषंगाने महिला व बालविकास विभागाच्या वतीने आर टी ओकडून बघा आर टी ओकडून अंगणवाडी सेविकांना सव्वा तीन हजार लाडक्या बहिणींची यादी पोहोचती करण्यात आलेली आहे. कुटुंबातील एका व्यक्तीकडे कार असलेल्या महिलांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे. तर बघा, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लाडकी बहीण योजना सुरू केली. यावेळी अर्ज करताना निकषासंदर्भात हमीपत्र भरून घेण्यात आले होते. यात कुटुंबात चार चाकी वाहन नसलेल्या महिला या योजनेसाठी पात्र होत्या. मात्र अर्जाची पडताळणी न करता सरसकट लाभ देण्यात आला आहे. सरकारने कार असलेल्या लाभार्थ्यांना स्वयंप्रेरणे स्वयंप्रेरणेने लाभ सोडावा असे आवाहन केले, मात्र त्यासाठी कमी प्रसि प्रतिसाद मिळाल्याने आता प्रत्यक्ष लाडक्या बहिणींच्या घरी जाऊन तपासणी केली जाणार आहे. यात सत्यता आढळल्यास तर बघा, यासाठी अंगणवाडी सेविकेंना सिलेक्ट केलेलं आहे. तर अंगणवाडी सेविकेंनाच हे काम का दिले? तर बघा, येणाऱ्या एप्रिलमध्ये एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना त्यांच्या एरियाचा, त्यांच्या भागाचा, त्यांच्या गावाचा त्यांना सर्वे करावा लागणार आहे. आणि त्या सर्वेसोबतच अंगणवाडी सेविकेंना आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची महिलांच्या घरोघरी जाऊन चार चाकी कोणाच्या नावावर आहे की नाही याची सुद्धा चौकशी करायची आहे. तर चौकशी कशा पद्धतीने करायची हे जाणून घ्या. बघा, अंगणवाडी सेविका सेविकेंना आर टी ओकडून यादी आलेली आहे. त्या यादीमध्ये बघा, ही यादी महिला व बालकल्याण विभागाने परिवहन विभागाकडून राज्यातील चार चाकी वाहन चालवण्याचा परवा परवाना असणाऱ्यांची यादी मिळवलेली आहे. आणि या यादीच्या आधारेच आता अंगणवाडी सेविका म प्रत्येक कुटुंबाच्या घरोघरी जाऊन, महिलांच्या घरोघरी जाऊन कोणाच्या नावावर चार चाकी आहे याची चौकशी करून यादीतील नाव आणि प्रत्यक्षातील व्यक्तींची खातरजमा करणार आहेत. कार चालवण्याचा परवाना आहे, मात्र दुसऱ्याची कार चालवणाऱ्यांना यातून वगळण्यात येणार आहे. बघा, कार चालवण्याचा परवाना म्हणजेच की लायसन आहे, परंतु दुसऱ्यांची कार जर ते तो व्यक्ती जर चालवत असेल तर त्यांना हा लाभ मिळू शकणार आहे, त्यांना यातून वगळण्यात येणार आहे. तर बघा, पाच एकर शेती, शासकीय सेवेत नोकरी, उत्पन्नाची अट बघा अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्नाची अट, अल्पभूधारक शेतकरी, शासकीय नोकरी किंवा बघा जी आपण आता पाहिल्याप्रमाणे अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न, मात्र आता पडताळणीत निकषाची पूर्तता न करणाऱ्या लाभार्थ्यांचे लाभ हे कमी केले जाणार आहेत आणि ते लाभार्थ्यांचे लाभ कमी करण्यासाठी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची मदत घेतली जाणार आहे. तर बघा, याच्यामध्ये विभक्त राहणाऱ्या महिलांना लाभ मिळणार आहे, तर तो कशा पद्धतीने मिळू शकतो? बघा, कुटुंबातील सासरे, दीर अथवा इतर नातेवाईकांच्या नावावर कार असूनही लाभार्थी महिला आपल्या पती आणि मुलांसोबत स्वतंत्र असल्यास त्यांना या योजनेचा लाभ सुरूच असणार अस राहणार असल्याचे महिला व बाल विकास विभागाकडून सांगण्यात आलेले आहे. बघा, सव्वा तीन हजार अर्ज ही प्रत्येक जिल्ह्यातून हा आकडा वेगळा असणार आहे. सव्वा तीन लाख अर्ज महिला व बाल कल्याण विभागाकडे योजनेसाठी या अर्ज केल्यापैकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या घरी कार आहे का याच्या तपासणीसाठी लवकरात लवकर सुर सुरुवात होणार आहे. त्या अनुषंगानेच वरिष्ठांकडून आदेश प्राप्त झालेले आहेत. आर टी ओकडून मिळालेली यादी अंगणवाडी सेविकांना सुद्धा लवकरात लवकर देण्यात येणार आहे. यात जिल्ह्यातील बघा जिल्ह्यातील महि जे लाभार्थी महिला आहेत त्या महिलांची तपासणी केली जाणार असल्याचे महिला व बाल विकास विभागाकडून सांगण्यात आलेले आहे. तर बघा, अंगणवाडी सेविकांनी लगेच घाबरून जायचं नाही. मी काय माहिती सांगत आहे ते तुम्ही व्यवस्थितपणे ऐकून घ्या. अजूनपर्यंत आपल्याला ही कामं सांगितलेली नाही आहेत, परंतु लवकरात लवकर ही वरिष्ठांकडून बातमी आलेली आहे की लवकरात लवकर ही काम अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना देण्यात येणार आहे. त्यामुळे कोणीही स्वतःचा गैरसमज करून घेऊ नये, उलटसुलट कमेंट करू नये.
मी तुम्हा सर्वांसाठी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या काही नवनवीन अपडेट येत आहेत किंवा पोषण ट्रॅकरमध्ये जर तुमच्या काही अडचणी, समस्या येत आहेत, त्या समस्यांवरच मी तुम्हाला व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे वरिष्ठांकडून जी माहिती प्राप्त झालेली आहे त्या माहितीच्या आधारेच हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे कोणीसुद्धा याच्यामध्ये उलटसुलट कमेंट करू नये अशी विनंती आहे, कारण की ही बातमी खरी आहे आणि येत्या एप्रिलमध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना आर टी ओची जी लिस्ट आलेली आहे ती आर टी ओची लिस्ट ही अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना देण्यात येणार आहे व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना त्यांच्या सर्वेसोबतच त्यांच्या एरियामध्ये कोणाच्या घरी कार आहे, कोणाच्या घरी कार नाही हे सुद्धा चौकशी करण्याचे आदेश देण्यात येणार आहेत. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. धन्यवाद.